देशात लोकसभा निवडणुकीची धामधूम चालू आहे, परंतु या निवडणुकीत धर्मनिरपेक्ष म्हणून मिरवणाऱ्या कोणत्याही पक्षाने मुस्लिम समाजाचा उमेदवार दिला नाही. ही शोकांतिका असून या संदर्भात वरिष्ठ नेत्यांच्या भेटी घेऊन प्रतिसाद मिळाला नाही तर मुस्लिम समाज पुढील भूमिका घेईल, अशी माहिती माजी नगरसेवक काँग्रेस नेते इक्राम हुसेन यांनी दिली.
1971 साली चंद्रपूरला लोकसभेचे खासदार म्हणून अब्दुल शफी निवडून आले होते. गुलाम नबी आझाद दोन वेळा वाशिमवरून निवडून आले. एकदा ते पराभूत झाले यवतमाळवरून, त्यांना ती उमेदवारी देण्यात आली होती. जळगाववरून मुस्लिम समाजाचे नेते खासदार होते. औरंगाबादवरून 2-3 वेळा मुस्लिम समाजाचे खासदार नेते होते. अब्दुल रहमान अंतुले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री 4 वेळा खासदार होते. मुंबईवरून सुद्धा मुस्लिम समाजाचे खासदार निवडून आलेले आहे. जेव्हा जेव्हा मुस्लिम समाजाला योग्य प्रतिनिधित्व, योग्य मान देऊन काँग्रेस पक्षांनी सोबत घेतलं, तेव्हा तेव्हा काँग्रेस पक्षाला सत्तेत आणण्याचं आणि निवडून देण्याचं काम हे मुस्लिम समाजाने केलेलं आहे. तर यावेळ आणि मागील काही वर्षापासून त्यांनी मुस्लिम समाजाकडे दुर्लक्ष केल्यामुळे हा समाज त्यांच्यापासून दुरावलेला होता. दुरावलेला होता म्हणजे त्यांनी काही दुसऱ्या पक्षाला मतदान केलं असं मला म्हणायचं नाही, पण त्यांच्यामध्ये निरागसता आल्यामुळे ते मतदानाला जायचे नाही आणि त्यांचं वोटिंग ऑफ पर्सेंटेज कमी झालं. त्याचीच फळे म्हणून मागचे 10 वर्ष काँग्रेस पक्षाला सत्तेतून बाहेर राहावं लागलं. आजही हिंदुस्थानमध्ये 80 लोकसभा मतदार क्षेत्र असे आहे की तिथं रिझल्टंट वोटर हे मुस्लिम समाजाचे आहे आणि त्या मुस्लिम समाजाला दुर्लक्ष करणे हे योग्य होणार नाही, हेच आम्ही पक्षश्रेष्ठींच्या निदर्शनास आणून दिलं. आजपर्यंत इंदिराजीच्या काळात, राजीव गांधींच्या काळात असं कधीच झालेलं नाही आहे आणि पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासात काही वर्षापासून असं होत आहे की मुस्लिम समाजाला लोकसभेत प्रतिनिधित्व देण्याच्या बाबतीत काँग्रेस पक्ष व इतर धर्मनिरपेक्ष सेक्युलर म्हणवणारे पक्ष जे आहे यांची भूमिका नगण्य राहिलेली आहे. याच्यावरून असं वाटते की त्यांचा समज हा झालेला आहे की मुस्लिम समाज भाजपसारख्या दुसऱ्या पक्षाला मतदान करत नाही, म्हणून मजबुरीत तो पक्ष आम्हाला, तो समाज आम्हालाच वोटिंग करणार आहे, तर यांना आपण प्रतिनिधित्व दिलं काय आणि नाही दिलं काय याच्यामुळे काही विशेष परिणाम पडणार नाही, हे नाईलाजास्तव आम्हालाच मतदान करतील असं गृहीत धरून मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी देण्यापासून हे लोक परावृत्त झालेले आहेत.
मुस्लिम समाजाची आता लोकसभा झाल्या, यानंतर विधानसभा लागेल, या निवडणुकीत काय भूमिका राहील?
मुस्लिम समाजाचा आम्ही आमचे एक नेते आहे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव RM Khan Naidu हे नागपूरला राहतात. त्यांनी रणजित देशमुखांसोबत आपल्या आयुष्याचे 50 वर्ष काँग्रेसमध्ये काम करण्यासाठी खर्ची केलेले आहे. ते आम्हाला पूर्ण रणजित देशमुखांचा, पृथ्वीराज चव्हाण साहेबांचा, बाळासाहेब थोरातांचा विदर्भातला संपूर्ण ग्रुप ते सांभाळतात आणि आम्हाला सगळ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करून ते दिल्लीला, मुंबईला नेऊन नेत्यांची भेटगाठ घालत असतात. आम्ही त्यांना साकडे घालणार की यावेळेस विदर्भातून एक चांगलं डेप्युटेशन तयार करावं व दिल्लीला जाऊन रमेश चेन्नीथला, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि मल्लिकार्जुन खरगे साहेबांची भेट घेऊन त्यांना आम्ही ही गोष्ट निदर्शनास आणून देणार की 4% मतदार असलेल्या धनगर समाजाला तुम्ही प्रतिनिधित्व मिळते महाराष्ट्रामध्ये, 60% ST समाजाचे वोटर असलेले बहुजन वंचित आघाडीच्या लोकांना तुम्ही प्रतिनिधित्व देण्यासाठी वंचित आघाडीची तुम्ही हुजरेगिरी करता आणि 13% मुसलमान समाज असलेल्या वोटर असलेल्या मुस्लिम समाजाला तुम्ही दुर्लक्ष करता, हे योग्य नाही. जर हीच भूमिका त्यांची विधानसभेत असली तर आम्ही आपल्या मुस्लिम समाजाला एकत्रित येऊन एखाद्या नव्या पक्षाच्या नावाखाली त्यांना मतदान करण्याचे आव्हान करू किंवा नोटाला मतदान करण्यासाठी आव्हान करू. जर पक्षश्रेष्ठींना महाविकास आघाडीचे नेते उद्धव ठाकरे, शरद पवार साहेब आणि मल्लिकार्जुन खरगे यांना वाटत असेल की अशी पाळी येऊ नये व मुस्लिम समाज आमच्यापासून परावृत्त होऊ नये, तर त्यांनी येणाऱ्या विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये, राज्यसभेमध्ये मुस्लिम समाजाला योग्य प्रतिनिधित्व देऊन मुस्लिम समाजाला वाळीत टाकण्यात आल्याचं जे काम आहे ते कमी करावं, अशी आमची त्यांच्याकडे मागणी राहील.